लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेसाठी मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असतानाच प्रभाग क्रमांक 14 मध्ये मात्र मतदानाला गालबोट लागलेलं असून प्रभाग क्रमांक 14 मधील उमेदवार आणि त्याच्या पुतण्यास काही जणांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रभाग क्रमांक 14 मध्ये निवडणूक लढत असलेल्या एका उमेदवारास पैसे वाटप चालू असल्याची माहिती मिळताच ते त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा जाब विचारताच त्यांना अर्जुन पगारे, अक्षय लोखंडे यांच्याकडून मारहाण करण्यात आली आहे आणि त्यांच्या खिशातील रोकड देखील काढून घेण्यात आली आहे. उमेदवार आणि त्यांच्या पुतण्याला मारहाण करून धमकी दिल्याचा आरोप उमेदवारांनी केलाय. तसेच तुमच्या समाजाला संपवण्याचा भुजबळांचा आदेश असल्याचा आरोप देखील मारहाण झालेल्या उमेदवाराकडून करण्यात आलाय.
आज इलेक्शन असल्या कारणाने मी बी ह्या वार्डातून 14मधून इलेक्शन लढत आहे. मला या ठिकाणी पैसे वाटण्याचं असं समजलं तर मी त्या ठिकाणी गेलो नागसेनगरमध्ये, तर त्या ठिकाणी काय नव्हतं. मी बोललो समाजाच्या लोकांशी, पुढे गेलो, मला आनंद सोने आलो, तुझ्या इकडे काय काम आहे? मला त्याचे ते आणि ते अर्जुन पगारे पळत पळत आले, अक्षय लोखंडे म्हणून तो आला. या सगळ्यांनी मला मारहाण केली, माझ्या पुतण्याला मला, म्हणजे आम्हाला एकदम अक्षरशः माझ्या गळ्यातली असणारी चैन, माझ्या खिशातले पैसे 1000-1500 रुपये ते पण काढण्यात आले त्यांच्याकडून. आणि जातीवादक मला आनंद सोनवणे यांनी शिव्या दिले, माजले महाराज तुम्ही मार माजले म्हणा, आता तुमच्याकडे पाहावं लागेल, तुमचं SCचं रिझर्वेशन काढून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणा. आता हा भुजबळांचा आदेश आहे आम्हाला का तुमच्या समाजाला संपवायचं
नाही पण नाही पण तुम्ही पोलिसात तक्रार केली का?
नाही. मी आता तक्रार कर माझ्या तिथे पोलीस डिपार्टमेंट आलं, त्यांनी सोडवलं आम्हाला आणि अर्जुन पगारे या व्यक्तीला घेऊन गेले आणि ते संघ असणारे कार्यकर्ते, म्हणजे तिथं भरपूर कार्यकर्ते होते, त्यांनी मला ते रस्त्यात अडवलं, मग मारायला सुरुवात केली माझ्या पुतण्याला मला, आणि आम्ही दोघंच होतो त्या ठिकाणी.
कोणाशी बोलणं झालं आहे का या संदर्भात?
संजय खैरनार हे आमचे दाजी होते, त्यांच्याशी बोलणं चाललं होतं, तिथून आलेलं मागून पुढून सगळे मारायला सुरुवात केली आम्हाला त्यांनी.
या संपूर्ण प्रकरणामुळे खळबळ उडाली असून आता पोलीस प्रशासन नेमकं काय भूमिका घेत आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.